नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि हाय क्लास लुक देतात ते म्हणजे कॉटनच्या साड्या. सध्या तर उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डिझायनर किंवा हेवी साड्याऐवजी लाईट वेट, कम्फर्टेबल लुक देतील अशा साड्या नेसायला सर्वांनाच आवडतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या समर स्पेशल कॉटन साड्यांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. उन्हाळ्यामध्ये कोणत्याही कार्यक्रमाला जायचं असेल आणि अशा वेळेला हेवी साडीमध्ये दिवसभर आपल्याला अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही, तर त्याऐवजी तुम्ही जर अशा लाईट वेट, सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतील अशा कॉटनच्या साड्या नक्कीच निवडू शकता. कॉटनच्या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या लाईट वेट असतात, सॉफ्ट फॅब्रिकच्या असतात आणि दिवसभर जरी तुम्हाला साडीमध्ये राहावं लागलं तरी अशा साडीमध्ये तुम्ही कम्फर्टेबली राहू शकता. कॉटन साडी ही ऑफिस वेअरसाठी, फंक्शनल लुकसाठी किंवा खास कार्यक्रमासाठी नेसू शकता. ह्या साड्या नेसल्यानंतर तुम्हाला क्लासी लुक मिळतो. ह्या ब्युटिफुल प्लेन साडीवरती इक्कत, कलमकारी प्रिंट असे डिझायनर ब्लाऊज सोफिस्टिकेटेड आणि क्लासी लुक देतात. कॉटन साडीवरती thread jewellery, oxide jewellery, kundan jewellery, temple jewellery खूपच हाय क्लास लुक देते. जर तुम्हाला सुद्धा नेहमीच्या काठपदर साडीऐवजी वेगळ्या आणि लाईट वेट साड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही सुद्धा अशा ब्युटिफुल कॉटन साड्या नक्कीच निवडू शकता. ह्या कॉटनच्या साडीमध्ये अतिशय सुंदर आणि वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल कॉटन साडींचे कलेक्शन नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.